नमस्कार, सविताज पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण सोप्पा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत, कांदा पोहे प्लस अंडा पोहे. तर त्यासाठी मी घेणार आहे दोन वाटी पोहे. स्वच्छ धुवून चाळून घ्या. पोहे चाळूनच मग स्वच्छ धुवा आणि भिजत टाका. त्यासाठी मी घेतलेली आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा, ओलं खोबरं आणि शेंगदाणे. तर चला आता आपण पोहे भिजवलेले आहेत. पोहे भिजवल्यानंतर त्यावर झाकण ठेवा आणि मग बाकीची तयारी आपण करायला घेऊया. झाकण मात्र ठेवायला विसरू नका. आता कांदा आपण बारीक चिरून घ्या. कांदा आणि हे सगळं चिरून होईपर्यंत पोह्यावर झाकण ठेवलेलं असतं, पोहे छान भिजतात. तर चला आता फोडणी देऊया. फोडणीसाठी मी फक्त दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. सर्वप्रथम मी शेंगदाणे व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे, पण मी शेंगदाणे फ्राय केल्यानंतर मी ते बाहेर काढणार नाही आहे. मी तसेच पोहे करणार आहे. पो शेंगदाण्याचा क्रंचीनेस बिलकुल जात नाही. तुम्हाला मी यामध्ये एक टिप देणार आहे. बघा, मी जिरी मोहरी टाकली आहे. शेंगदाण्याचा थोडासा पिंकिश रंग आल्यानंतर मी जिरी मोहरी आणि हिरवी मिरची घातली आहे. इथे पण शेंगदाण्याची तळण्याची प्रोसेस ही चालूच राहते. आता कढीपत्ता घातला आहे आणि आता कढीपत्ता घातल्यानंतर शेंगदाण्याचा कलर बघा थोडासा ब्राउनिश झाला होता. त्या स्टेजला कांदा घातल्यानंतर शेंगदाणा तळण्याची प्रोसेस बंद करतो, त्यामुळे शेंगदाणे जळतही नाहीत आणि त्याचा क्रंचीनेसही जात नाही. तर बघा, कांदा पिंकिश रंगावरती आता भाजून झालेला आहे. आपण त्यात हळद घातलेली आहे. पिंकिश रंगावर कांदा आल्यानंतरच हळद घाला. तर आता पोहे घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घाला. चवीपुरतं मीठ घातल्यानंतर आपण पोहे व्यवस्थित मिक्स करणार आहोत. मी खूप जणांकडे पोहे खाल्लेत, शेंगदाणे ते वरतून घालतात, पण मी बऱ्याच म्हणजे मी मोस्ट ऑफ the time असेच पोहे करते. मी शेंगदाणे कधीच बाजूला काढत नाही, पण कधीच शेंगदाण्याचा क्रंचीनेस माझा तरी गेलेला नाही अजून, तो तसाच राहतो. तर पहा, पोहे छान मिक्स करून घेतलेले आहेत. आता मी घालणार आहे थोडीशी चवीपुरती साखर. अगदी थोडीशी घाला, कळलं नाही पाहिजे की आपण साखर घातलेली आहे. चवीपुरती साखर घाला. छान पोहे व्यवस्थित सुटसुटीत आणि मोकळे झालेले आहेत बघा. कोथिंबीर घालून घ्या गार्निशिंगसाठी. आणि ओलं खोबरं जर असेल घरामध्ये तर ओलं खोबरं घाला, नसेल तर हरकत नाही. वरनं लिंबू पिळा छान. माझ्याकडे लिंबू नाही आहे म्हणून मी पिळलं नाही, पण लिंबू अवश्य पिळा. ओलं खोबरं वरनं घाला. ओलं खोबरं घालून छान व्यवस्थित पोहे मिक्स करून घ्या. पोहे असे मोकळे फडफडीत होण्यासाठी पोहे चाळून व्यवस्थित भिजवा आणि त्यावर झाकण अवश्य ठेवा, म्हणजे पोहे खूप सुंदर होतात, मोकळे छान फडफडीत पोहे होतात आणि मऊ लुसलुशीत लागतात ते खाताना पण. तर बघा, आपले पोहे तयार झालेत. आता मी माझे पोहे वेगळे काढून नवऱ्यासाठी मी अंडा पोहे करणार आहे. अगदी सोपी आणि झटपट होणारी पद्धत आहे. त्यासाठी आपण घेऊया एक टेबलस्पून तेल, अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा अर्ध्या टीस्पूनला पण थोडीशी कमी हळद, आणि आता यामध्ये मी घालणार आहे दोन अंडी. तुम्ही यामधलं येल्लो नाही घातलं तरी चालू शकतं, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर येल्लो काढून घ्या. तर पहा, मी दोन्ही अंडी फोडून घेतलेली आहेत. वरून मी चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि हे मिश्रण खूप छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. अगदी खूप पण त्याचं असं हे करू नका, खूप त्याला मॅश करून अगदी बारीक हे नका करू, थोडेसे मोठे मोठे हे राहिले पाहिजेत अंड्याचे, म्हणजे ते अंडा पोहे खाताना मजा येते. तर पहा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे पोहे पण खूप जणांना आवडतात. जे अंडाप्रेमी आहेत, ज्यांना अंडं खूप आवडतं, ते लोकं सगळ्यामध्ये अंडं ट्राय करतात. त्यामुळे अंडा पोहे तुम्हीही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडतील जर तुम्हाला अंडं आवडत असेल तर. तर बघा, आपली अंडा भुर्जी ही तयार झाली बऱ्यापैकी, साधी सिंपल अशी करून घ्यायची. आणि आता आपण ही आपल्या पोह्यावरती टाकून घेणार आहोत. पोहे हा सगळ्यांच्या आवडीचा नाश्ता आहे आणि झटपट होणारा नाश्ता आहे. तर पहा, आपली भुर्जी ही तयार झाली आणि आता आपण ती पोह्यावर घालून घेणार आहे. सिंगल एका प्लेटसाठी पटकन होते. आता हे परत आपण कढईमध्ये घालून छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर कशी वाटली ही रेसिपी मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.